भाई मेरा रूम है ना अभी नष्ट होते क्या ही था हम पहले थे सर हेल्लो तो भाई भाई आज इसे चाकियाँ सर एकदा आवाज चेक करा ना आवाज ये तो एका नहीं ये ये चालू नहीं है

हॅलो आदित्य आहेत बोलत आहे फ्रेम दिलेली आहे तुम्ही सेटल त्या जरा फॉर्म भरतायत महाविकास आघाडीचा आणि मोठी शक्ती प्रदर्शन करणार आहेत नक्कीच आपल्याला माहिती आहे की आपली देशातली शक्ती जनशक्ती सगळी जी आहे ती इंडिया आघाडी बरोबर आहे आणि ही शक्ती तुम्हाला चार जून ला देखील दिसेल शिवसेना शिंदे त्यांची शिवसेना नाहीये त्यांचा गद्दार गट आहे त्यांनी त्यांना किती जागा मिळतायत भाजप किती त्यांना लढू देईल अर्धे उमेदवार तर त्यांना बदलायला लागतात दिली असं स्वतःला मुख्यमंत्री मला वाटतं त्यांच्यासारखं निर्लज्ज आणि नीच मी अजून पाहिली नाहीये ज्यांनी त्यांना घडवलं त्यांच्या पाठीत कंजीर खुपसून महाराष्ट्राशी धोका करून सगळे उद्योग तर गुजरातला पळवले शेतकरी आत्महत्या वाढत चालल्यात आणि ज्या माणसाने ज्या व्यक्तीनी तुम्हाला सगळं काही दिलं तुमची राजकीय ओळख असेल तिकीट असेल मंत्रिपद असेल त्यांच्या सगळ्यात कठीण काळात पाठी खंजीर असणं आणि जाऊन मग अशी वक्तव्य करणं ह्याच्यासारखे नीच आणि नी, निर्लज्ज व्यक्ती मी पाहिली नाही प्रचार गीतातून हिंदू आणि आम्ही बिलकुल काढणार नाही पहिलं इलेक्शन कमिशननी भाजपवर कारवाई करावी इलेक्शन कमिशनमध्ये हिंमत असेल तर आपण पाहतो ईसी हे एन्टायरली कॉम्प्रोमाइज हे पुन्हा एकदा दिसायला लागलेलं आहे आणि जय भवानी जय शिवाजी हे काढणं हे म्हणजे महाराष्ट्र द्वेष त्यांच्या मनात आहे भाजपच्या इलेक्शन कमिशनच्या मनात अनेज़ बावनकुळे म्हणत आहेत की आदित्य ठाकरे मुख्यमंत्री पदाच्या लायकीचे आहेत मला वाटतं त्यांनी ते मकावचे मुख्यमंत्री बनू शकतात का हा प्रश्न त्यांनी विचारावा म्हणजे आजच्या आजच्या मिरवणुकीत प्रचार गीत वाजवणार तुम्ही आजच्या मिरवणुकीत नक्की वाजवणार अभिमानाने वाजवणार जय भवानी जय शिवाजी आमचं ब्रिद वाक्य देवेंद्र फडणवीस आशिष शेलार यांचं यांना प्लॅन होता बघा मी एकच सांगितलं की जे घाबरून जेलमध्ये टाकतील म्हणून घाबरून गुजरातला पळून गेले अशा व्यक्तीकडून किती ऐकायचं आपण हे महाराष्ट्राने ठरवलेलं आहे बिलकुल ऐकणार नाही महाराष्ट्रांचा दद्दरांना भाव मिळणार नाही

पुढे जाबल मोबाईल अरे काय बाजू कडा राहत रोड शो मध्ये पाणी वगैरे खूप ना वायर अटक घ्या मोबाईल निचिल ते वायर कोणत्या माझे माझे वायर काढणार एक मिनिट एक मिनट सर एक मिनट सर थोड कोण व्हायर आहे